हाय, हॅलो, नमस्कार. बघा माझा किती पसारा पडलेला आहे. आणि काल होती गोकुळाष्टमी, कारण की कृष्णाचा जन्म झालेला आहे आणि नेमकी टीव्हीला पण कृष्णाचे मंत्र लागलेले होते आणि मला कृष्णाला आंघोळ घालायची होती. आणि आज ते कसं दहीहंडी फोडायला जातात, त्याच्यामुळे मग त्यांना मी स्वच्छ आंघोळ घातली, त्यांना पंचामृतनी मग पाण्याने आंघोळ घातली आणि मस्त स्वच्छ त्यांना आंघोळ घालून घेतली. बघा खूप माझा पसारा पडलेला आहे घरामध्ये, पण पहिले देवाची पूजा, नंतर मग पसारा आवरून घ्यावा म्हटलं. मग कृष्णाची मस्त आंघोळ घातली, त्यांना स्वच्छ पुसून घेतलं आणि मग त्यांना कपडे घातले. कपडे घालून सनी मग त्यांची एक मोठी मूर्ती पण मी स्वच्छ धुवून सावून घेतली. आणि बघा आता मी कृष्णाला त्यांचे छोटेसे कपडे घालणार आहे. मला नेमकी मोबाईल पकडायलाच कोणी नव्हतं, त्याच्यामुळे मी कसं तरी ॲडजस्टमेंट करून सनी मोबाईल ठेवून सनी तो व्हिडिओ तेवढा घेतला मी त्यांना कपडे घालण्याचा. देवपूजाही करायची होती, कृष्णांचीही पूजा करायची होती. आणि बघा किती छान त्यांना कपडे घालून घेतलेत मी. आता त्यांना मी त्यांच्या मस्त एक पिढं ठेवलं छोटंसं, त्यांच्या याच्या पिढ्यावर मस्त लाल वस्त्र टाकलं, त्यांची मोठी मूर्तीही ठेवली. आता अक्षदा टाकून त्याच्यावर हळदी कुंकू वाहून सनी मी ती मूर्ती त्यांची स्थापन करणार आहे तिथं. बघा किती छान दिसते मूर्ती, किती छान दिसतंय. गोकुळाचं अष्टमी असली की खूप कृष्णाची खूप मजा होती आणि लहान मुलांनाही खूप छान वाटतं. बघा आधी त्यांचा जन्म झाला, नंतर मग ते थोडेसे मोठे झाले, नंतर आणखीन मोठे झाले. म्हणून अशा प्रकाराने मी ही मूर्त्या तिथे ठेवल्या आहेत. बघा किती स्वच्छ आवरले. आता मला रांगोळी काढून घ्यायची आहे. खूप घाई होती मला आवरण्याची, खूप डब्बा करायचा होता, स्वयंपाक करायचा होता, सगळं काही आवरायचं होतं. आणि मग पटापट मग मी सगळं स्वच्छ आवरून घेतलं, रांगोळीही काढून घेतली साधी सिंपल आपली. दहीहंडी साजरी करतात आमच्या इथंही. आणि कसं आहे, कृष्णाचा जन्म म्हटलं की दहीहंडीचा उत्सव अख्ख्या महाराष्ट्रात होतो. खूप लाडके आहेत कृष्ण, खूप म्हणजे खूप लाडके, एकदम क्यूट दिसतात ते, क्यूट एकदम छान आहे. आणि खूप स्ट्रगल केलेला आहे त्यांनी आयुष्यामध्ये. तर आपण काय होत, देवांनी एवढा स्ट्रगल केलेला आहे तर आपल्या तर काही बोलण्यातच मजा नाही. कारण की आपल्याला थोडासा स्ट्रगल असला तरी आपण किती देवाला दोष देतो, पण देवांनी सुद्धा खूप स्ट्रगल केलेलं असतं.
आणि पूर्ण महाराष्ट्रात त्यांचा खूप म्हणजे जय जयकार होतो. सगळ्या गोपिका त्यांना प्रसन्न करतात, खूप त्यांना आवडतात. त्यांची जी बासुरी असती तिची धून किती छान असती. बघा, मी आता मस्त रांगोळी काढून घेतली. आता तिथं निरंजन लावून सनी मी दिवाबत्ती करणार आहे आणि त्यांना एवढंच म्हणणार आहे की हे कृष्णा, सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्या बालगोपालांना सुखी ठेव. आमची साधी भोळी पूजा जी काही तुझ्यासाठी आम्ही करतो, साधी भोळी ते मानून घे. बघा, आता हा छोटासा कृष्ण ज्याने जन्म घेतलाय आणि थोडासा छोटा मोठा झालाय तो आणि नंतर आणखीन मोठा झालाय तो. बघा, अशा प्रकारे मी ह्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत आणि त्यांना दही लोणी हे खूप आवडत असतं. त्यांनी किती खोडी केली, नटखटच शेवटी त्यांचं नाव नटखट आहे. त्यांनी किती खोडी केली तरीही कोणालाही राग येत नाही, एकदम आनंद वाटतो. ही आमची कुलस्वामिनी, तिचंसुद्धा मी दिवाबत्ती करून अगरबत्ती लावून तिच्याजवळही प्रार्थना केली की आई, सगळ्यांना सुखी ठेव, तुझी कृपा असू दे. माझा खूप पसाराही पडलेला होता. बघा, आता मी तर तुम्हाला दाखवलं आहे मगाशी माझा किती पसारा पडला होता, तरी मी सगळं काही स्वच्छ आवरून घेतलं आणि माझी मुलंही कॉलेजला गेलेत, लहान मुलं. आता बघा, तुळस, मला फुलं नव्हती, मग मी काय केलं, फुलं आणायला गेली, सफेद पांढरी फुलं घेऊन आले आणि तुळस खूप आवडती कृष्णाला म्हणून तुळसही घेऊन आले, त्यांना फुलं अर्पण केले, कुलस्वामिनीलाही अर्पण केले. बघा, ही छोटीशी पूजा, ही आमची कुलस्वामिनी. आमच्या इथं भरपूर झाड आहेत फुलांची, पण जे जवळ जे झाड भेटलं मला त्याचे मी फुलं घेऊन आले. आणि बघा, आता दही लोणी खूप आवडतं कृष्णाला, म्हणून त्याला मी एक छोट्याशा वाटीमध्ये दही लोणी घालून सनी साखर घालून त्याला अर्पण केलं, तिथे नैवेद्य दाखवलं. तुम्ही बघू शकता आता माझी पूजा सगळी संपन्न झालेली आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.